श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1709व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण चतुर्दशी, रविवार, दिनांक 29 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 11/9/1993, बैठक क्रमांक 164. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग 19. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून ग्रंथांविषयी पुढे म्हणतात, दासबोध, ज्ञानेश्वरी, गीता, भागवत, महाभारत, रामायण इत्यादी ग्रंथरूपाने अस्तित्वात आहेत. तेही आपल्याला एकाच धर्माची शिकवण देत असतात. पुढे परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, तुम्ही हे ग्रंथ वाचायला घेतल्यावर तुम्हाला त्याचा प्रथम अर्थ समजणार नाही, परंतु पुढे पुढे जसे वाचन चालू ठेवाल तस तसा तुम्हाला त्या वाचनातून अर्थ समजत जाईल व अखेरीस ईश्वरी अनुभूतीचाच आनंद मिळेल. तुम्ही कोणीही तेवढे पात्र नसल्याने तुम्हाला कोणालाही ईश्वराचे प्रत्यक्ष दर्शन मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. परंतु निदान हे ग्रंथ वाचण्याने तसेच त्या ईश्वरी शक्तीची जेवढी सेवा करायला मिळेल तेवढी तुम्ही या जन्मात केलीत तर पुढील जन्मात त्याचा उपयोग होईल. ईश्वराच्या निरनिराळ्या रूपामध्ये तसेच ह्या निरनिराळ्या ग्रंथांमध्येही भेदभाव तुम्ही कोणीही करू नका. हे सर्व ग्रंथ ईश्वरी अनुभूती देणारे आहेत, म्हणून ते ईश्वर स्वरूपीच आहेत. हे ग्रंथ जसे ज्ञानाचा भाग आहेत म्हणून तुम्ही पाहाल तसे ते त्या ईश्वर शक्तीचे अनुभवाचाही भाग आहेत, म्हणून त्या सर्वांना मान द्या. कोणीही त्यांच्यावर टीका करू नका. कसल्याही गोष्टीचा वृथा अभिमान बाळगू नका. ईश्वरी शक्तीला असा वृथा अभिमान, अहंकार केलेला मान्य नाही. तुम्ही प्रत्येक जण रोज काही ना काही साधना करीत असता. तुमच्या साधनेमध्ये तुम्ही जे वाचन करीत असाल, श्लोक स्तोत्रे म्हणत असाल, ती व्यवस्थित हातात समोर पुस्तक घेऊन वाचून म्हणत जा.
म्हणजे ती साधना करताना काही चुका होणार नाहीत व शुद्धपणे शब्दोच्चारही करता येईल. साधनेमध्ये शुद्ध शब्दोच्चारांचे महत्त्व खूप आहे. अशुद्ध उच्चार केल्यानेही काही वेळेला विपरीत संकट येऊ शकेल, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही असे वाचन कराल तेव्हा ते आपल्या स्वतःलाच ऐकू येईल एवढ्या मोठ्या स्वरात वाचावे. तसे केल्याने शब्दोच्चार आपले मनापर्यंत पोहोचले की आपले मन एकाग्र होण्यास सुरुवात होते. ही क्रिया घडायला खूप वेळ लागतो. एक ग्रंथ तुमच्या वाचून पाठ झाला असेल तर तुम्ही दुसऱ्या ग्रंथाचे वाचन सुरू करा. तो नवीन ग्रंथ वाचण्यानेही मन एकाग्र होण्यास मदत होत असते. तुम्ही प्रत्येकाने हे ग्रंथ वाचन मनापासून करण्याची खूप गरज आहे. ग्रंथाचे वाचन झाल्यावर त्यांचे मनन करणे म्हणजे वाचलेले पुन्हा आठवता यायला पाहिजे व त्याचा अभ्यास केला पाहिजे. यासाठी मनुष्याला चिंतनाची खूप गरज असते. जेव्हा तुम्हाला एखाद्या देवाचेच स्मरण करणे आवश्यक असेल तर त्याचेच नाव मुखाने घेत राहा. तोंडाला भगवंताचे नाव घेण्यासाठी शिकवावेच लागते, नाहीतर तोंडाला फक्त खाण्यातच रस असतो. जसे उसाच्या गुराळात चरखा फक्त उसाचा रस काढीत असतो, पण त्याला त्या उसाच्या रसाची गोडी नसते, तसेच तुमच्या देहाचे झालेले असते. खाण्यात फक्त रस असतो, पण भगवंताची सेवा करण्याची बुद्धी इच्छा देहाला होत नसते. तरी ती बुद्धी इच्छा देहाला होण्यासाठी तुम्हीही सर्वांनी प्रयत्नशील राहणेच आवश्यक आहे. तुम्ही सर्वांनी सातत्य ठेवून त्या ईश्वरी शक्तीची सेवा करीत राहा. प्रपंच वाहिकानेही या शक्तीची कास जीवनात कधीही सोडता कामा नये. तुम्ही या मार्गात आल्यावर समाजात तुमच्यावर टीका करायला खूप माणसे पुढे सरसावतील, परंतु तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. हा प्रकार अनादी काळापासून चालत आलेला आहे. वेडी माणसे शहाण्या माणसाला माझ्या अंगावर मोटार घाल असं सांगतात, परंतु शहाणा कधीच तसे करीत नाही. शेवटी तो वेडाच त्या शहाण्या माणसाला वेडा ठरवतो व म्हणतो, अरे याला मी माझ्या अंगावर मोटार घालायला सांगितली तरी तो घालत नाही. हे असेच पुढील काळातही चालूच राहणार आहे. रस्त्याने हत्ती जात असताना त्याच्याही अंगावर कुत्री भुंकतच असतात, पण त्याचा काही उपयोग होत नसतो. तो हत्ती मात्र भुंकण्याकडे दुर्लक्ष करून पुढे चालतच राहतो. आपण सर्वांनी तसेच केले पाहिजे. धर्मावर टीका करणारे प्रत्येक काळात जन्माला येतच असतात. हल्लीच्या काळात सुशिक्षित ब्राह्मण समाजच स्वतःच्या धर्मावर टीका करायला पुढे येताना दिसतो.
ही माणसे केवळ परमेश्वरी शक्तीच्याच आशीर्वादाने, वाडवडिलांनी भगवंताच्या केलेल्या सेवेमुळे बुद्धीने प्रगल्भ होत असतात. हे सर्व ती माणसे स्वतःचा विकास प्रगती झाली की विसरून जातात व पुढे पुढे त्याच ईश्वरी शक्तीवर संशय घेऊन टीका करीत राहतात. हे सर्व चूक आहे. हल्लीचा ब्राह्मण समाजही पोटार्थी झाल्यानेच अशी विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. ब्राह्मणच जर असे वागू लागल्यावर इतर वर्णाचे लोक तरी कसे स्वस्थ बसतील? ब्रिटिशांनीही या ब्राह्मण समाजाला उच्च समजून नोकऱ्या दिल्या, टेबल खुर्ची बसायला दिली. त्यामुळे हळूहळू कपडे वापरणे बदलून गेले, केस वाढवणे सुरू झाले व ब्राह्मणांचे साहेब झाले. या विचित्र वागण्यानेच समाजाचे चित्र बदलत गेले. अखेरीस ह्या समाजाने स्वतःची बुद्धिमत्ता असूनही स्वतःचे स्वातंत्र्य गमावून टाकले. तुम्ही कोणीही ग्रॅज्युएट झालात म्हणजे स्वतःला ज्ञानी झालात असे समजू नका. तसे वागण्याने तुमचाच पाय खड्ड्यात जाईल हे लक्षात ठेवा. हल्लीची लहान मुले ही आशीर्वादासाठी 10वीची परीक्षा पास होईपर्यंत येथे येत असतात. ती परीक्षा पास झाली की तीच मुले सुशिक्षितांसारखी वागू लागतात. हा सर्व काळाचा दोष आहे. तुम्ही जो परमार्थ कराल तो स्वतःसाठी करा. अखेरीस हाच मार्ग तुम्हा सर्वांना जीवनात योग्य मार्गावर आणून सोडणार आहे. तुम्हाला लाभलेले गुरु हे ईश्वर अनुग्रहित आहेत हे लक्षात ठेवा. त्यांचे वाक्य मार्गदर्शन हे तुमच्या सर्वांच्या जीवनात मंत्र स्वरूपाचेच ठरणे आवश्यक आहे. तुम्ही सर्वांनी त्या गुरुवाक्याप्रमाणेच विचार करा व तसेच आचरण करून पुढील मार्ग अनुसरा. हा मार्ग अनुसरताना काही अडचणी आल्या तर त्या यश अपयशाचा विचार करू नका. वाटेत कितीही अडचणी आल्या तरी आपण आपला मार्ग न सोडता आपले घर येईपर्यंत जसे चालतच राहतो तसेच येथेही आपली प्रगती होईपर्यंत पुढे पुढे चालत राहणे गरजेचे आहे. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.